अहो आई साहेब, आज मंदिरात कुठले आणलं मला तुम्ही?
अगं दिदू बाळा, आपल्या इथंच आहे का? तुम्ही लहानपणी का नाही इथं शाळेला पण येत होता आणि आपल्या घराच्या जवळच आहे हे मंदिर, पण आपण कधी येत नाही. चल तुला आज म्हणून साठी फिरायला आणलंय, कुठं करमत नाही करमत नाही म्हणती. चल फिरून येऊया, चल दाखवत तुला मंदिर.
चला चला, मंदिर तर चांगलं दिसतंय आई साहेब.
अगं मंदिर लय भारी आहे आणि भारी पण वाटतंय बरं, इथं आल्यावर चांगलं वाटतंय, प्रसन्न वाटतंय. इकडे पण आहे बरं का छोटं मंदिर आहे, कशाचं देवाचंच आहे, काय मला त्याचं नाव माहित नाही बरं का, पण आहे चांगलं, छोटंसं आहे असं. जा हा जा, हळू जाऊन हळू ये माघारी, वर लागल ना डोक्याला, हळूच माग नाही ये छोटं ते.
जाऊ आई साहेब, तुम्हाला यायला येत आहे बघता.
नाही नाही मी बसल अडकून त्यात.
छोटस मंदिर भारी वाटतंय बघा आई साहेब, एवढं तुम्ही यात्रा म्हणत होता ती यात्रा हीच आहे काय हो?
त्याचं ती बघितली का तो? हा ही यात्रा आहे आपल्या देवापाशी, गणपती यात्रा भरती, ती ही यात्रा आहे. बघ किती मेंढ्या आहे ती,
खरंच वाटते ती बघा आई साहेब, मेंढर म्हणजे
वाटते ती का भारी मेंढ्या. आणि मग आता तुळस आहे, ह्या तुळशीला का नाही जरा काठी लावायला पाहिजे,
छान वाटते ते एकदम. तुळस मंदिराच्या आत आहे, भारी वाटतंय.
मस्त वाटते तुळस. तिकडे तुला दाखव तिकडे.
काय आहे?
हो इथं Prasad ठेवलाय आणि ह्या मुंग्या मुंग्यांना किती भारी वाटतंय, मुंगळ्याचेला आहे का नाही, त्यांचं पोट भरतंय एवढ्यावर.
होय घ्या आई साहेब,
साखर खोबरं मस्त आहे. आपण पुढच्या वेळेस येताना आपण का नाही पेढा आणूया त्यांना खायला बरं का.
त्यांची चांगलीच पार्टी झाली. हा ठीक आहे.
आता काय आपण आणलं नाही, आपल्याला माहितच नाही काय किती पुन्हा आणू पेढा.
अहो आई साहेब, सगळं खरं पण इथं कासव कसं काय हो?
कासव असतंय मंदिरापुढं, कुठल्या पण देवाला जातो असतंय कासव.
पितळच आहे का आई साहेब?
मग किती मस्त आहे बघ, त्याची चमक आहे का, ओके का नाही, किती छान आहे. मला तर लय आवडते बरं का कासव.
भारी दिसत.
आपल्या पण घराच्या मंदिरात एक छोटंसं असं कासव आणून बरं का आपण दिदू बाळा, छान वाटतंय.
ते तसलं ह्याचं असतं गार सारखं ते आणलंय.
ती नाही छान वाटत, पितळाचं छान वाटतंय.
एवढं मोठं आहे बघा, किती मोठं आहे. ते निघत नसतं का?
चला आता चला देवा, ती नसतंय त्याला जॉईंट केलेलं असतंय
चला
होते होते
म्हणून मी मंदिरात गेलीच म्हणते बाहेर.
नाही अहो, ती लई गर्दी अहो त्या.
आतमध्ये गेल्यावर लयच असं गुदमरल्यासारखं.
होते होते.
आणि
आई साहेब, भंडारा तर मस्त लावलाय, तुम्हाला लावलाय का बघू?
मला पण लागलाय बरं का भंडारा. आपण हो इकडे बघितलं का तिथं बाळा, तो फुलं बघ, काम चालू आहे तिकडं.
काय आहे?
तिकडं वड वट पौर्णिमेला आपण इथंच येतो
हा, वट पौर्णिमेला सगळ्या आपल्या गावातल्या बायका इथंच येतात वड पूजायला.
शेजारच्या इथल्या सगळ्यांना.
किती मोठा वड आहे, लय दिवसापासूनचा असेल.
माझी मज्जा सांगू तुला, मला वर त्या कट्ट्यावर पेऱ्या घेत नाही त्या, म्हणून मी खालनं पण पेऱ्या घेते बरं का, असं खालनं सगळ्या बायका त्याच्यावरनं घेते त्या, मला काय वर उभारून यायला येत नाही.
सांगा की. हम्म, माहिती आहे की, मी बघितलं होतं गेल्या वेळेस.
आई साहेब, या देवाला वर वरती अनेक देव आहेत बरं का.
शिखर असतं ते शिखर.
कुठलं स्वामी समर्थ एवढेच फक्त. आणि ही पण दिसतेत. कोण आहेत?
बरंच बरंच देव आहे.
हनुमान आहे का ती? गदा घेतलेला का नाही?
हा हा हनुमान पण
नागाची फडी आहे माग.
नाही नाही ते हनुमान नाही, ते दुसरं देव आपल्याला जास्त माहिती नाही त्याची. पण शिखर त्याला फडी फडीवर
हम्म मंदिराचा परिसर किती मोठा आहे साहेब, आणि एकदम प्रसन्न वाटतं इथं आल्यावर.
कशाचं वाटतं ते फडी तिकडून दिसती.
आई साहेब, हे झाड आपल्यात आहे ना वाटलं, त्याला तशी मोठी मोठी फुलं लागते ती पांढऱ्या कलर.
हम्म हा आहे की आपल्यात पण आहे. भारी वाटतंय का नाही? पांढरी फुलं लागते ती.
आणि आपल्या तेवढं काय मोठं आलं नाही, की जास्तच मोठं आलंय बघा.
ह्याला जागा आहे ग तू बाळा पसरून अशी, म्हणून साठी का नाही हे एवढं सुंदर आलंय.
हम्म.
चल तुला आणि एक दाखवते तिकडं.
भारी वाटतंय झाड.
ओके काय कशा झाड आहे ओळख.
तुम्ही तर म्हणलं की मग अशी कापसाच आहे, मग कापसाच असेल.
<laughs> तुला ओळख म्हणल्यावर मी तुला अगोदर सांगून नाही ठेवायला पाहिजे होतं. थांब की मी झाड दाखवाय. कापसाचं झाड आहे का कशाचं आहे मला बी काय कळलं नाही बरं का, पण मला वाटतं ही कापूस आहे.
कापूसच आहे बहुतेक, पण ह्याला एक पण कापूस दिसू नाही.
हा मला वाटलं तसं, पण दुसरंच कशाचं झाड आहे.
चला आता आपण त्या मंदिराच्या पाया पडून येऊ.
असो असो कशाचं फुलं पण छान वाटते बघितले,
ही रोडच्या कडेने ती असलीच फुलं असते ती आई साहेब. आपल्या रोडच्या कडेने तीच की असली.
मस्त वाटतंय.
हे कशाचं मंदिर आहे? लिहिलंय तर भागुबाईचं मंदिर म्हणून.
हा ठीक आहे,
चला, फुलांची झाडं मात्र लय लावली ती बरं का मंदिरात.
भारी लावली. पण त्याला का नाही थोडं आळी बिळी करून आपलं पाणी टाकायला लागतं व्यवस्थित.
पावसाच्या पाण्यावरच येते ती. पाण्याची घालतेत का?
नाही पाणी घालते तिथे, मग पाणी घालत असते प्रत्येक झाडाला पाणी घालते ती. उगा आली ती पाणी घातल्याशिवाय झाड नाही नाही तुलाच जायला लागतंय.
ह्या मंदिरात तुम्हाला जायला येते का ताई साहेब? नाही का? बरं, मी जाऊन येते.
तिथूनच नमस्कार कर दिस बाळा. आत जरा अंधार आहे ना त्याच्यामुळं.
गेट पण भारी बघा आई साहेब, छोट.
<laughs> छान वाटतंय. चला आपली सवारी झाली अशी, आणि बघू काय काय तिकडं.
चला,
तुझी शाळा दाखवती चल लहानपणीची.
मंदिर आहे ते कळलं आई साहेब, पण हे जेवणाची व्यवस्थेसाठी आहे का त्यांना?
नाही नाही, कुणाचं कार्य असलं, कुणाची लग्न असली, कुठं काय असलं तरी इथं करू शकतात. त्याच्यामुळं का नाही इकडं खोल्या आहेत अशा त्यांनी सोय केली चांगल्या प्रकारची. आणि ही मंडळ ती काय तर कार्यक्रम आहे काय वाटतंय मला, काय माहित आपण आज आलाय त्याच्यामुळं, पण व्यवस्था इकडं कार्यक्रमाची.
हम्म. आई साहेब, हे मात्र चांगलं केलं बरं का. अगोदर मंदिरात दर्शन दिलं ना, आता शाळेची आठवणी जागा करायला इथं आणलं काय तुम्ही?
आठवणी म्हणजे मला तर एवढ्या आठवणी आहे त्या बघ बाळा. पहिली काय एवढी झाडं नव्हती बरं का, भारी आहे ती बघ इकडे सदाफुली छान आहे बघ,
सदा फुलीच लावली जिकडं तिकडं.
पण भारी किती वाटतंय बघ.
हम्म.
आणि अशी शाळा हल्ली तुमची तरी आता चांगलं झालंय हो, इकडे बसायला ही चांगलं केलंय.
आता वरचीवर सुधारणा झाल्या. तर आम्ही होतो शाळेत तेव्हा कलर नव्हता ना काय नव्हतं शाळेला.
आता किती भारी केलंय लेकरांना.
इकडे जेवायला बसायसाठी मस्त केली.
हम्म तिकडे
तीच तर बघतीस का पहिलं काय आठवतंय तुला?
अहो आई साहेब, हे कशाचं झाड आहे हो? त्याला पिपाणी करून आम्ही वाजवायचो बघा आणि त्या झाडावरती नाव टाकायचो आणि म्हणायचो आम्ही की रात्री येऊन भूत नाव टाकून जाते ते आपल्या.
ही <laughs> पिंपळाच आहे ते. हा
आणि शाळेत आलं की पहिल्यांदा कोणी नाव टाकलंय का ते येऊन बघायचं. ते मला आठवलं बरं का इथं आल्या आल्या.
हा
आणि वाजतंय पण मी ते बघते बरं का ट्राय करून एकदा.
बघ आता ट्राय करून बघ, लहानपणीची आठवण आता खरी खरी करून बघ तर कशी वाटती ती वाजवायला येते का?
त्याच्यासाठी आमची नाही भांडणं व्हायची बरं का. आणि ह्याला तसलं ते शेव सारखं पण लागायचं बघा आई साहेब, माहितीये का तुम्हाला? ते असं झुरमुळ झुरमुळ सारखं.
हा खाली खाली त्या झुरमळाला धरून खेळायचा हो तुम्ही.
आणि ती कवळं कवळं खायचं पण आम्ही लहानपणी शाळेत.
हा मुळ्या काय कळत नसतंय लहानपणी बाई.
हम्म असं असं करायचं बघा.
आता असल्या शाळेत जावा म्हणतर याचाल का?
नाही अहो आई साहेब, आता हे वाजत
हा आता ही वाटत नाही का नाही. चांगली पाहिजे, भारी शाळा पाहिजे, इंग्लिश स्कूल.
वाजत नाही बघा आई साहेब, आता ट्राय केलं तर.
आता इंग्लिश स्कूल. पण खरं सांगू का तुला दिदू बाळा, ह्या शाळेची सर कोणाला सुद्धा येत नाही बरं का. एवढं भारी वातावरण, लेकरांना खेळायला झाडं, सावली, एकदम छान वाटतंय बघ इथं. आणि स्वच्छ पण आहे परिसर सगळा.
आणि आम्ही ह्याच्यावर अशी घसरगुंडी म्हणून खेळायचो बघा, असं जायचं.
आणि आपला भैया,
आणि आपला भैया तर एकदा दोनदा ह्याच्यावरनं भरपूर वेळा पडलेला आहे बरं का.
आणि तू मला सांगत आहे नव्हती घरी, मम्मी आपला भैया पडलाय, आपला भैया पडलाय.
लय भैया घाबरायचा, तुला सोडून तर येतच नव्हता अजिबात शाळेला, माझ्यासोबत पण यायचं नाही
आणि माझी चक्कर रोज दुपारनं
भैयासाठी.
भैयाला यायचं, जेवाय घालायचं आणि मग जायचं घरी आणि मग घरची कामं करायची. तर अशी माझी रुटीन होती बघ तेव्हाच्या टायमाला. तुम्हाला काय कळत नाही आता वाटतंय तुम्हाला आईनं काय केलं, पण आईनं लय केलेलं असतं बरं का.
हो.